दहा गावचा खेळाडू बाद झालेला आहे. न्यू इंग्लिश स्कूल पालवणीने पहिले खातं खोललेलं आहे.
नाही, शूटिंगची ऑर्डर घेतली.
शाबास. दहा गावचे खेळाडू.
दुसऱ्या पण गावचे आहे.
मूर्ती छोटी आहे.
हो.
अरे वा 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 वा. अरे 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 वा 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 वा, उत्कृष्ट.
हॅलो, आयोजकांची विनंती आहे की भोजनाचे पण बाकी असतील तर त्यांनी भोजन करून घ्यायचं आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने असं.
जोरदार टाळ्या वाजवा. शाबास.
बक्षिसं घेऊन जायचे निवेदन.
दिया जाए.
त्यांनी केले नसेल रक्तदान त्यांनी जरूर हे श्रेष्ठ दान करायचं आहे.